नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येत आहे की कापूस फरदड या ठिकाणी घ्यावी की नको. तर शेतकरी मित्रांनो, आपण घन कापूस घन लागवडीमध्ये गेल्या वर्षी कापूस फरदड घेण्याचा त्या ठिकाणी प्रयोग केलेला होता. त्या प्रयोगामध्ये आपल्याला फक्त दीड ते दोनच क्विंटल त्या ठिकाणी एकरी ॲव्हरेज आलेलं होतं. त्यामुळे पाण्याची व्यवस्था असेल, पाण्याची उपलब्धता असेल तर निश्चितच त्या ठिकाणी कापूस घन लागवडीमध्ये फरदड न घेता त्या ठिकाणी आपण हरभरा किंवा गव्हाची पेरणी केलेली त्या ठिकाणी उत्तम राहते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे जर कापूस हिरवा झालेला असेल व फुटवे फुटलेले असतील व त्या ठिकाणी आपल्याला तुरीमध्ये या ठिकाणी कापसामध्ये तूर असेल व पर्याय नसेल तर त्या ठिकाणी आपण फरदड ठेवू शकतो. परंतु त्याचं देखील नियोजन अतिशय योग्य पद्धतीनं करणं हे खूप महत्त्वाचं असतं. बघू शकता, पंचवीस ते तीस पाते आपल्या अशा या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये लागलेले आहेत. आज आहे दहा अकरा नोव्हेंबर आणि या ठिकाणी दरवर्षी जे आपण कापसाची वेचणी करत होतो ती थोडी लेट करत होतो, पण यावर्षी कापसाचं या ठिकाणी हिरवं होण्याचं जे प्रमाण आहे ते लवकर झालेलं आहे. त्यामुळे आपण ज्या ठिकाणी फरदड घेणार आहोत तिथे योग्य ते खत व फवारणी नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला लवकर त्याचा फायदा होणार आहे. बघू शकता, ही आपली इकडे तूर आहे आणि आपल्याला याच्यामधील जे दोन तुरीचं अंतर आहे दोन ओळीमधील ते बारा फूट आहे. त्यामुळे आपण तूर काढेपर्यंत तरी कापूस काढू शकत नाही आणि याच्यामध्ये काही पेरू शकत नाही. त्याच्यामुळे आपण याची फरदड घेणार आहोत. बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा संपूर्ण तुरीचा व कापसाचा प्लॉट. त्यामुळे फरदड घेण्यासाठी आपल्याला पाण्याची उपलब्धता असेल तर आपण दुसरं पीक घेऊ शकता आणि आपल्याला फरदड घ्यायची असेल तर निश्चितच आपण त्या शेतामध्ये पुढील वर्षी त्या ठिकाणी कापूस घेऊ नये किंवा पर्याय व्यवस्था असेल तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी फरदड घेणं फायदेशीर ठरेल.
त्या संदर्भातला संपूर्ण फरदडीचा व्हिडिओ आपण चॅनलवर शेअर करणारच आहोत. मागील वर्षीचा देखील आपण शेअर करणार आहोत आणि एक व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकलेला देखील आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता.